ते धरायला बघायला तिला. हॅलो एव्हरीवन, आपल्या चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी दीपिका तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो आहोत रांजणगावच्या गणपतीला दर्शनासाठी. आतमध्ये शूट घेणं अलाउड नसल्यामुळे आता आम्ही दर्शन करून घेतलेली आहे आणि बाहेर मंदिराच्या परिसरात आलेलो आहोत. मंदिराच्या परिसरात मागच्या बाजूला प्रशस्त असं भक्तनिवास आहे आणि दर्शन झाल्याच्या नंतर आम्ही इकडे चालू होतो आणि एवढा मोकळा परिसर पाहून पिलूची इथे मज्जा चाललेली होती. मस्त इकडे तिकडे फिरत होती आणि तेवढ्यातच तिला एक तिथे मांजर दिसली आणि म्याव तर आदूला खूपच आवडते, त्यामुळे लगेचच ती तिच्याकडे गेली. बघा आदूचा कसा गोंधळ चाललाय ते. <laughs>
थक मांजर मांजर थक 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 म्याव आली म्याव.
अय म्याव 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 ते ते धरायला बघायला तिला. तिला. हम्म.
धर ना मग. आणि मांजर आम्ही बसतो बाबा इथं आता आम्ही थकलो.
कुठे बा मुंगळा दिसला तिला.
म्हणायला काय म्हणायचं.
हा काय नाही ना. हे इकडे काढ.
बसायचं त्याच्यावरती.
खाऊ घाल त्याला, खाऊ घाल. हा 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 म्हणा.
तुला ते
हा हा हा.
बाबू चावण ते तुला चावण.
हो हो. हे कोण आहे का? हे मग
चल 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 चल.
जा. चला इकडे इकडे जाऊ. इकडे इकडे चला चला चला. अगं भाऊ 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 तो काका आले, काका आले, काका तिकडं. हे बघ काय झालंय. चल चल चल. राहते ना तिथं भाऊ. ई
हो बुबू ते जा बरं बुबूकडं. काय झालं काय झालं?
का का चल चल. कुठं आहे ते आपलं? आपलं आहे ना? ई ई ये ये. चल. काय नाही करीत. हा आपले बाळ. हे बाळा, हे बघ हे बघ हे बाळ. हे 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 इकडे बघ, हे हे बघ हे बघ.
तिकडं जायचं हंबाकडं.
हे कुट्टू काय रे, काय करतो बाळ?
हंबाकडं जायचं.
हो हो हे हे कुट्टू बाळ. आचा आचे काढायचं, आचे आचे काढायचं. इकडे हंबा जायचे. ये हंबा हंबा ये मग. बा बा हा.
तिला कुकूकडे जायचं.
ओ ओ चल. ई ई आंबा इथे चल चल. ते कुत्रं आवडतं तिला.
घेऊन जायचं का घरी?
चल. हा हा या. ये ये ये.
त्या हंबाचे पिल्लू.
हे बाळ. तू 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 तू
त्याला खाली सोडा.
चल.
हे हे हांबा बघ ना पिलू,
हा बरं.
ही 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 बघ, हा कशी जीप काढली बाहेर.
कुट्टू कुट्टू दे त्याला खायला.
खायला दे ना त्याला. मारते तू, मारते तू तुला. अरे बापरे, खाऊ काय आली?
चल बाय, हो इकडे वाघ वाघ हत्ती इकडे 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 भाऊ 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 इकडे भाऊ.
कोणाला टाटा करतेस?
चलत चलत असे जायचं, चलत चलत जायचं. लाली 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 चलत जायचं. लाली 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 लाली.
अरे बापरे, त्या पाण्यात बघ पिलू, मगर आहे मगर. ते तिकडं.
आता इथं मस्त इथं सावलीत खेळा. अरे पिल्लू आले, पिल्लू पिल्लू. स्वतःच घेऊन आली तुम्ही. बघ बघ कुत्र्याला. You you तिकडं तिकडं you you हा.
इकडे.
पिलू.
You you चल चल इकडे.
फुल तुला.
दिदू दिदू.
धर.
ते नको दे हातात हा, चल.
चल.
चला इकडे. चल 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 चल. तो काका काका बघ तिथं काका. चल आम्ही चाललो. चल चल आम्ही चाललो बाबा. ए भाऊ फेक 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 फेक. चल फेकून दे.
हो. त्या. त्याला ऐकून. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.